मला काय त्रास होत होता?
मला कमरेच्या मणक्याचा 3 मणक्याला त्रास होता, L5 4 L5 6 7 असा. त्याच्यामुळं जास्त चालता यायचं नाही. चाललं गेलं तर पाय सुम पडायचा, खाली चप्पल पडली तरी कळायचं नाही, काहीच व्हायचं नाही. त्याच्यासाठी मी KEM hospital, Nair hospital या 2 हॉस्पिटलमध्ये उपचार केला. इलेक्ट्रिक शेक घेतला. नॉर्मल डॉक्टरनी परत सांगितलं ह्याच्यावर जर काय फरक नाही पडला तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. मी ते काय ऑपरेशन केलं नाही. मी असाच आजार गोळ्या खात, असाच आजार काढीत काढीत जवळजवळ 32 वर्ष अशीच काढली. आणि आता BST service retire होऊन 31 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झाल्यानंतर मग इथं तुमच्यापाशी मी
म्हणजे माहिती कशी तुम्हाला भेटली?
ही माहिती आमच्या नातेवाईकाकडून आम्हाला मिळाली की इथं असं असे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून एक वेळ नॉलेज फक्त येऊन बघा, तुम्हाला आवडलं तर कारण आता जबरदस्ती नाही, तुम्हाला नाही वाटलं तर. मी अक्षरशः त्यांना माझ्या ते 6 महिन्यापासून पाठीमागे लागले होते. माझे नातेवाईक माझे स्वतःचे मिळून आहे की दाजी तुम्ही या, दाजी तुम्ही या, एकदा बघा. मी नाही म्हणायचो. सहज एक दिवस म्हटलं आलोय तर आपण बघूया, एक ट्राय घेऊया. म्हणजे एक ट्रायसाठी मी त्यांच्या ॲक्च्युली त्यांच्या जबरदस्तीने मी इथं आलो. आणि त्यावेळी मला पहिल्याच पिढीत 70% फरक पडला. आज मी जवळजवळ 95% फिट आहे चाललंय.
म्हणजे आता त्रास व्हायचा अगोदर
आता जो जो त्रास होतो पहिला तो मला काहीच नाही, 95% नाही, 95. मी उठतो, गाडी चालवतो, अजूनसुद्धा मी 4-4 5-5 तास गाडी चालवतो कंटिन्यूस. माझी फिक्स ड्युटी आहे.
आता हे आपलं मसाज ट्रीटमेंट किती किती वेळा आपलं झालं?
मसाजच्यात पण माझ्या या 6 महिन्यात जवळजवळ एक 8 ते 9 वेळा झाला.
झालं. म्हणजे तुम्ही मुंबईवरून गावी आलात की मग
मसाज करतो. मी 2 महिन्यानं आलो, 3 महिन्यानं आलो की एक वेळ तरी एक चान्स असा मिळेल तसं एक मिळाला एक, 2 मिळाला 2, अशा 2 तर मी मसाजचे ट्रीटमेंट घेऊन जातो. त्याच्यामुळं मला पुढे 4 महिने काय राहिलं तरी काही त्रास होत नाही. आणि तसा मला काही त्रास झाला तर मी आधीमध्ये येऊन भेट देणारच.
ओके. बाकी आता तुम्हाला इथं आल्यापासून?
आता इथं आल्यापासून माझा प्रश्न सांगितलं नाही, मी 95% फिट आहे इथं आल्यापासूनच. त्यामुळं मी डॉक्टर साहेबांचे बी आणि माझ्या नातेवाईकाचे बी आभार मानतो, त्यांनी मला हे सांगितलं त्याबद्दल.
धन्यवाद.